सोलापूर पोलिसांना वेगवेगळे पाच गुन्हे उघडकीस आणण्यात यश. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत विविध प्रकारचे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणून सहा आरोपींकडून रोख रक्कम, दोन मोटारसायकल, सात LED TV व एक मोबाईल असा 3,69,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात शहर गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांच्या पथकास कंबर तलाव ते जगदीश मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रोडवर प्रदीप अशोक गुरव, वय 36, व्यवसाय मजुरी, राहणार रेवण सिद्धेश्वर नगर, बसवेश्वर मठाच्या शेजारी, जुना विजापूर नाका, झोपडपट्टी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून रोख 45,200 रुपये जप्त केले. त्याबाबतचा सदर बाजार पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आला. संशयित आरोपी प्रदीप गुरव याच्या ताब्यातील विना नंबर प्लेट काळ्या रंगाच्या मोटारसायकलची विचारपूस केली असता त्याने सिव्हिल हॉस्पिटल येथून 10 वर्षापूर्वी चोरी केल्याचे सांगितले. त्यावरून सदर बाजार पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आला. विणकरबागमध्ये मुस्लिम पाछापेठ येथे गस्त घालताना संशयित आरोपी रतन सोमनाथ माटे, वय 27, व्यवसाय मजुरी, राहणार मड्डी वस्ती, बुद्धविहार, जुना तुळजापूर नाका याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्याकडे चोरीचा मोबाईल आढळून आला. त्यानुसार जेल रोड पोलीस ठाण्यातील गुन्हा उघडकीस आला. तसेच दोन संशयित आरोपी ढोणगाव रोड येथील मुस्लिम स्मशानभूमीच्या पुढे पत्र्याच्या शेडच्या बाहेर थांबले आहेत. त्यानुसार विनायक विठ्ठल गायकवाड व लखन अशोक गायकवाड यांना ताब्यात घेतले. त्यांच्यासह पत्र्याच्या शेडची पाहणी केली. त्यामध्ये चोरीच्या सात LED TV आढळून आल्या. त्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असता रोहित रमेश गायकवाड व राजकुमार उर्फ बोला आनंदय्या स्वामी यांनी मिळून 1.5 वर्षापूर्वी सोलापूर विद्यापीठजवळ असलेल्या रोडवरील टेम्पोतून चोरल्याचे सांगितले. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा उघडकीस आला.